बिझनेस स्टार्टअप कर्ज योजना दोन हजार पंचवीस युवासाठी आणि बेरोजगारासाठी नवीन व्यवसायासाठी कर्ज, तेही बिनव्याजी. तर कोणते शेतकरी पात्र असणार आहेत आणि कागदपत्रे काय लागणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, बेरोजगारी वाढत चालली आहे, पण सरकार आता देत आहे एक अशी संधी जिच्यामुळे तुम्ही स्वतःचा बिझनेस सुरू करू शकता, तेही शून्य टक्के व्याजदरात. बिझनेस स्टार्टअप कर्ज योजना दोन हजार पंचवीस, जिच्या माध्यमातून सरकार देते पाच लाख रुपयापर्यंत कर्ज, तेही बिनव्याज आणि अत्यल्प व्याजदराने. तर योजनेचे फायदे: नवीन उद्योग सुरू करणाऱ्या तरुण तरुणांना पन्नास ते पाच लाखापर्यंत अधिक आर्थिक मदत दिली जाणार आहे. बँक गॅरंटीची गरज नाही. कर्जाच्या परतफेडीला तीन वर्षापर्यंत सूट असणार आहे. महिलांसाठी आणि दिव्यांग व्यक्तींना प्राधान्य आहे. तर अर्ज कोण करू शकतो? तर वय अठरा ते पंचेचाळीस वर्षादरम्यान असावे. शिक्षण, त्या व्यक्तीचे शिक्षण किमान दहावी पास. कुठल्याही उद्योग सेवा सुरू करण्याची कल्पना असलेला कोणताही बेरोजगार युवक किंवा युवती, त्यांना म्हणजे कोणता व्यवसाय करणार आहे त्याची कल्पना त्यांच्याकडे असायला हवी. तर अर्ज प्रक्रिया जवळच्या उद्योजकता विकास कार्यालयात जा कार्यालयाला भेट द्यायची आहे किंवा ऑनलाईन अर्ज M S M E dot government dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करायला भेटेल. तर योजना खालील बँकाद्वारे राबवली जाणार आहे. यामध्ये State Bank of India, Bank of Baroda, Union Bank, Maharashtra Bank आणि इतर राष्ट्रीयकृत बँका. तर यासाठी कागदपत्रे आधार कार्ड, पॅन कार्ड, शिक्षणाचा पुरावा, बिझनेस प्लॅन, बँक पासबुक, जात निवासी प्रमाणपत्र हे कागदपत्रे लागणार आहेत. तर नोकरी शोधत मित्रांनो बसू नका, आता स्वतःच्या नोकऱ्या निर्माण करा. सरकारचं पाठबळ आहे, तुमचं स्वप्न मोठं ठेवा. तर व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या मित्रांना स्वतःचा बिझनेस सुरू करण्यासाठी एक दिशा द्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.